Jamkhed तालुक्यात जलजीवन कामामध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे, अशा स्वरूपाच्या अनेक तक्रारी आहेत. यातच पोतेवाडी येथे अजब प्रकार उघडकीस आला आहे. गावात तीव्र पाणी टंचाई असतानाही पाणी पुरवठा योजनेच्या विहिरीवर तीन विद्युत मोटारीच्या साहाय्याने सरपंचाच्या शेतीला पाणी पुरवठा होत आहे. शेती हिरवीगार तर गावात तीव्र पाणी टंचाई आहे. यात विशेष भर म्हणजे जलजीवन पाणी पुरवठा योजनेच्या विहिरीच्या जवळच मनरेगा योजनेअंतर्गत स्वतःच्या विहिरीचे काम सुरू आहे. तेही अगदी पाणी पुरवठा योजनेच्या पन्नास फूट अंतरावरच विहिरीचे काम सुरू आहे. तालुक्यातील पोतेवाडी येथे जलजीवन कामामध्ये मोठ्या प्रमाणावर सावळा गोंधळ आहे. गावच्या पाणी पुरवठा योजनेसाठी कोट्यवधी रुपयांच्या निधीतून पाणी पुरवठ्यासाठी नान्नज हद्दीत विहीर व तेथून पाईपलाईन करण्यात आली. अद्याप हस्तांतर बाकी आहे. सध्या गावात तीव्र पाणी टंचाई आहे. काही ठिकाणी खाजगी टँकर आहेत. पाणी टंचाई असताना सरपंच प्रवीण शिवाजी पोते यांनी पाणीपुरवठा विहिरीतून स्वतःच्या शेतीतील पिकाला पाणी सुरू आहे. तसेच या विहिरीच्या पन्नास फूट अंतरावर स्वतःच्या शासकीय योजनेतून घेतलेल्या विहिरीचे काम सुरू आहे. शासकीय योजनेतून मिळालेली विहीर इतक्या जवळ कशी मंजुरी दिली याकडे अधिकारी यांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष झाले आहे. याबाबत गावातील गणेश उर्फ बंडू नामदेव सगळे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी अहिल्यानगर यांना निवेदन दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सरपंच प्रवीण शिवाजी पोते यांनी अधिकाराचा गैरवापर करून गैरवर्तन केल्याने सदस्य तत्व व पद रद्द करण्यात यावे असे निवेदन दिलं आहे.
विषय संदर्भ असा आहे की पोतेवाडी जलजीवनची विहिरीचं शासनाने कोटभर रुपये दिलेत पोतेवाडी गावासाठी. या गावाला एक कोटीभर रुपये निधी देऊन सुद्धा काही कारणास्तव आणखी काही ती गावाला पाणी त्याचं दिलेलं नाही. तर आत्ता तर आपण व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे की पोतेवाडीच्या विहिरीच्या जलजीवनच्या विहिरीमध्ये चार पाईप आहेत आत्ता, म्हणजे चार मोटर आहेत. त्या चार मोटरामधून तीन मोटरा, एक जलजीवनची आपले ग्रामपंचायत झाली, पण राहिलेले तीन मोटरा उर्वरित कोणाच्यात, याची शासनाने चौकशी करावी. आणि सध्याच्याला असा पारा एवढा चढलाय उन्हाचा की गावामध्ये प्यायला पाणी नाही, पाण्याची टंचाई. आणि तालुक्यामध्ये एक असं आहे की पोतेवाडी गावच असं आहे की एकदम टेकाडावर आहे. पोतेवाडी गावाला आमच्या गावाचे <clears throat> जमिनीमध्ये पाणी कमी, नान्नजच्या शहरामध्ये जागा घेऊन शासनाने जागा घ्यायला आणि चार तीन साडेतीन ते चार किलोमीटर अंतरावर आपल्याला पा पाण्यासाठी पाईपलाईनची मंजूर केली, तरी पण गावाला आणखी पाणी नाही. विषय <clears throat> मुद्दा दुसरा की गावामध्ये आत्ता सध्याच्याला जी पाईपलाईन गेलेली त्या पाईपलाईनला जोडून, मेन लाईनला जोडून सरपंचांनी त्यांच्या घरापाशी एक टाकी बांधली आणि त्या टाकीतनं पाणी त्यांच्या शेततळ्याला रात्रीचं जाते. म्हणजे गावाला पाणी सोडता शासनाचा खर्च आणि सरपंच सरपंच पदाचा गैरवापर करून त्यांच्या शेतात पिकाला पाणी जाते. पोतेवाडी गाव असं एकतर पाणी आणि दुष्काळानं होरपळून निघालेलं गाव आहे. गावाला काहीही पाण्याचा सोर्स नाही. आत्ता टँकर चालू आहे आत्ता गावात. तहसील पंचायत समितीला तुम्ही जिथे जाता तिथं चौकशी करून अजून सुद्धा ते पहा, गावाला टँकर चालू आहे आता. तरी पण या कामाची जलजीवनचं काम एकदम निष्कृष्ट दर्जात झालं. तसेच महाराष्ट्र राज्य रोजगार हमी योजनेअंतर्गत सध्या जी आपल्या शासनाचं अनुदान विहिरीचं म्हणजे आता सध्या वाटप चालू आहे, तरी जलजीवनच्या विहिरीपासून कमीत कमी पाचशे फूट चारशे फूट जी शासनाचा नियम अंतर आहे ती अंतर सोडून एक ते चार ते पाच गुंठे जमीन आहे. सरपंच सरपंचाच्या वडिलाच्या नावी, कुटुंबातल्यांच्या नावी आहे. त्या कुटुंबातल्याच्या नावी तेवढ्या चार पाच गुंठे जमिनीमध्ये त्यांनी विहिरीत अनुदान घेतलंय. ह्या विहिरीच्या अनुदानची चौकशी केली पाहिजे. ह्याचे अधिकारी कोण होते, ह्याला मंजुरी का दिली, कशी दिली, ह्याची पण चौकशी लागली पाहिजे. मागं पाठीमागं दिसतंय आत्ता पण विहीर खोदाय चालू आहे ती. ह्याचे मस्टर काढलेत, मस्टरला पण मी त्यांना बोललेलो आहे मस्टर काढू नका. इथून मागं सुद्धा बोललो होतो, हे खांदू नका, गावाला अडचण येणार आहे नंतर.
पन्नास पन्नास पन्नास
चाळीस ते पन्नास फूट अंतरावरच विहीर आहे ती. विहिरीचं अंतर पण जास्त नाही. मग ह्या अधिकाऱ्याची पण चौकशी झाली पाहिजे की ह्यांनी काय केलंय नेमकं इथं.
याबाबत तुम्ही काही शासन दरबारी पुरावा पाठपुरावा केलेला आहे का?
हो हो नक्कीच.
काय केलेलं होतं?
मान्य मुख्य अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर यांना एक पत्र दिलेलं आहे आणि जिल्हा अधिकारी कार्यालय अहिल्यानगर यांना एक पत्र दिलेलं आहे. तर मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं आपल्याला परत त्यांची पोच उत्तर म्हणून पण माझ्याकडे आलेलं आहे, त्याचे पुरावे आहेत, त्याचे पण चौकशी करावी आणि पोतेवाडी गावाला न्याय द्यावा, एवढंच मी माझ्या म्हणण्यातून निष्पन्न करतो आणि गावाला न्याय मिळावा यासाठी अधिकाऱ्यांनी थोडे.
मी पोतेवाडी गावचा रहिवासी, पोते नंदू महावीर. तर जे जलजीवन मिशन अंतर्गत जे काम केलं, नरेंद्र मोदीचा जो संकल्प होता हर घर में जल, तसंच वस्ती, तांडा आणि गाव या गावांना पाण्याची कधीही कमतरता बारा महिने बारा तास चालू राहावी यासाठी जी जलजीवन मिशन अंतर्गतची जी योजना चालू केली, हा म- नरेंद्र मोदींचा चांगला संकल्प, पण या संकल्पाचा काही ठिकाणी, काही गावात तसेच माझ्या गावामध्ये दुरुपयोग चालू आहे. तर या गावामध्ये जलजीवन मिशन मिशन अंतर्गतचं विहिरीचं काम आणि पाईपलाईनचं काम तरी पूर्ण झालं आणि एक दोन वेळेस पाणी सोडण्यात आलं. काही दिवसापुरतं पाणी सोडलं. आता सध्या उन्हाळा आहे, टंचाई खूप आहे. गावामध्ये जी जलजीवन मिशन अंतर्गतची विहीर झाली, त्या विहिरीच्या शेजारीच नरेगा अंतर्गतमधनं एक पन्नास फुटावरती विहीर मंजूर करून देण्यात आली शासनामार्फत. तर मी म्हणतो, ज्यावेळेस पाणी टंचाई असती त्यावेळेस शासन एक पाचशे मीटर अंतरावरती असणारे विहीर, बोर तसेच कालवे या अंतर्गत अधिग्रहण करते व गावकऱ्यांना पाणी पुरवठ्याचं काम व्यवस्थितरित्या चालू ठेवतं. पण शासनाने यावेळेस असं का केलं की अ, जलजीवन मिशन अंतर्गतची जी विहीर आहे त्या विहिरीच्या पन्नास फुटावर अंतर अंतरावरतीच दुसरी विहीर शेतकरी लाभार्थ्याला किंवा सरपंच यांच्या कुटुंबातच का मंजूर करून दिली? याच्यावरती सखोल चौकशी व्हावी व गावकऱ्यांना पाणी कधीही टंचाई न व्हावी यासाठी प्रयत्न करावे, हीच माझी पोतेवाडी रहिवासी नागरिक या अ, हेतूनी संकल्पना आहे व नम्र विनंती आहे.
Aawaj Jamkhedcha, Potewadi.